सर्वज्ञ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सचिन पाटील यांच्या पुढाकाराने गणेशोत्सव दोन हजार पंचवीससाठी गणेश मंडप भूमिपूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला या सोहळ्याचे भूमिपूजन कैलास मठ ट्रस्टचे परमपूज्य ब्रह्मचारी सत्यप्रकाशजी महाराज यांच्या शुभ हस्ते तसेच भाजप प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला माजी शहर अध्यक्ष प्रशांत जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला या कार्यक्रमाला भाजप माजी शहर अध्यक्ष प्रशांत जाधव भाजपा नेते सुधाकर बडगुजर ऍडव्होकेट प्रकाश अमृतकर माजी नगरसेविका प्रतिभा पवार डॉक्टर विनय मोगल यांच्यासह कैलास अहिरे उखाजी चौधरी राजाभाऊ सौदे अजय आगाव अमोल शेळके किरण गाडे निखिल आढे नानाफड यश सावंत कुणाल साबळे आदी मान्यवर उपस्थित होते भाजप प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण चवजे यांनी या उपक्रमात शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले या आपल्या नवीन सिडको वसाहतीमध्ये जो सगळा माऊली लॉनचा परिसर म्हणून ओळखला जातो नाव काय टेंडी नाका म्हणून ओळखला जातो या चौकातले सगळे उत्सव हे नाशिकसाठी खूप मोठ्या प्रमाणात आपण साजरे करत असतो सा। या चौकातला आजचा हा सर्वज्ञ फाउंडेशनचा जो गणेशोत्सव आहे दोन हजार पंचवीसचा या वर्षातला त्याचा या ठिकाणी या ठिकाणी जो गणेशोत्सवाचा मंडप साकारणार आहे त्या मंडपाचं भूमिपूजन आपले नाशिक शहरातले पंचवटी तीर्थक्षेत्रातले भक्तिधामचे आपले गुरुवर्य वंदनीय ब्रह्मचारी महाराज कुठे त्यांना बोलून स्वामी संवेदानंद सरस्वती त्यांच्या सोबत ते असतात पण ते जेव्हा सोबत असतात तेव्हा त्यांचा कधी ते परिचय होत नाही पण ते तेवढेच विद्वान तेवढेच पांडित्य असलेले तितकेच उंचीचे असलेले आपले वंदनीय महाराज आहेत हे माहिती असायला पाहिजे सगळ्यांना त्याच्यामुळे ते आले त्यांना पाहिलं मला खूप विशेष आनंद झाला तुम्ही जेव्हा म्हणाला परमजारी महाराज येत आहेत त्यावर खूप आनंद वाटला आणि त्यांच्या हस्ते आज इथलं भूजन झालं आहे त्यांच्या हस्ते जेव्हा हे भूमिपूजन आहे तेव्हा आपल्यावरचं बंधन अधिक वाढतं इथं बिभतचं काही ना झालं पाहिजे लोकोपयोगी कार्य झालं पाहिजे आणि देवाला आवडणारं पवित्र कार्य झालं पाहिजे म्हणजे मग त्यांचे येण्याचं कारण लागलं लक्षात ठेवा हे तर उत्सवाच्या नावाखाली इथं कुठेतरी भूमपूजन संपन्न झालं आहे आपले शहराचे भूतपूर्व अध्यक्ष प्रशांत जाधव यांचा आज वाढदिवस आहे एक तर त्यांचं आपण सगळेजण अभिचिंतन करूया प्रशांत न अत्यंत कष्टानं मेहनतीने गेले पंचवीस तीस वर्ष पक्षामध्ये आपलं एक स्थान निर्माण केलेलं आहे जबाबदाऱ्या येतात जातात कधी सरचिटणीस कधी युवा मोर्चा कधी भाजप कधी अध्यक्ष आणखीन काही आणखीन काही येतील तर परंतु एक पक्षाच्या विचारधारेला चिकटून राहणं पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष अवघड असतं आपल्या या वर्षीच्या गणेशोत्सवात राजे छत्रपती वसंत तुकाराम महाराज यांना विठोरायाचा साकारण्यात येणार असून बालगोपाळांसाठी विशेष आनंद मेळावा आयोजित केला जाणार असल्याचं जा। यांनी म्हटलं आहे सर्व नाशिककरांना गणेश उत्सव दोन हजार पंचवीसच्या च्या अर्धिक शुभेच्छा सर्वज्ञ फाउंडेशन तर्फे मी सगळ्या सगळ्या नागरिकांना शुभेच्छा दोन हजार पंचवीस सगळे गणेश उत्सव आपल्या नाशिक मध्ये शांततेत आणि उत्साहित झाले तसेच ह्या वर्षाचा देखील गणित उत्सव हा उत्सवातच होईल या वर्षी सर्वज्ञ फाउंडेशन तर्फे दरवर्षी आपण ऐतिहासिक व धार्मिक आशे देखावे सादर करत असतो या वर्षी देखील आपण इतिहासातला एक क्षण जो की भक्तीमध्ये किती शक्ती आहे ज्यावेळेस राजे छत्रपती शिवाजी महाराजांवर मोगलांनी अटक केला होता त्यावेळेस राजे मंदिरात कीर्तनासाठी स्तब्ध असताना जेव्हा मोगल मंदिरात शिरले तेव्हा त्यांना सगळ्या मंदिराच्या भिंतींमध्ये मंदिरातले उपस्थित लोकांमध्ये राजे छत्रपतींचेच चेहरे दिसायचे तसंच यावर्षी लहान तोड बाळगोपाळांसाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण आनंद मेळावाचं आयोजन केलेलं आहे आपल्या मंडळातर्फे दर दरवर्षी धार्मिक तसेच आरोग्यमय सांस्कृतिक असे सगळे प्रकारचे कार्यक्रम आपण घेत असतो आपल्या मंदिराचे कुठलेही पावती पुस्तक नसतं हे हो सो करता आपण सर्वज्ञ फाउंडेशन तर्फे करत असतो सर्वज्ञ धान्य भांडार हॉटेल चंद्रयान यांच्या मार्फत आपण कार्यक्रम घेत असतो या वर्षी देखील आपण सगळ्या नागरिकांनी जर पर... दरवर्षी मला प्रतिसाद देतात मंडळाला प्रतिसाद देतात तसाच या वर्षी देखील आपण मंडळाला प्रतिसाद द्याल अशी विनंती करतो गणपती बाप्पा मौर्य आणि यावी सर्वज्ञ फाउंडेशनचे पदाधिकारी विलासमाई योगेश तत्ते बेडसे प्रकाश चौधरी यांच्यासह अनेक गणेश भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते एन सी एन यूजसाठी सचिन देवटे नवीन नाशिक